अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचा शतक महोत्सवी वर्षानिमित्त भव्य सभासद ग्राहक मेळावा छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे 29 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला असून याप्रसंगी बँकेच्या अद्ययावत सोयींनी युक्त नूतनीकरण केलेल्या भव्य इमारतीचे लोकार्पण राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब मोहनराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव रघुनाथ पाटील हे असतील. प्रति पंढरपूर वाडी संस्थानचे गादीपती परमपूज्य हभप संतप्रसाद महाराज यांची यावेळी आशीर्वादपर उपस्थिती राहणार आहे. जलसंपदा मंत्री नामदार गिरीश दत्तात्रय महाजन यांच्यासह खासदार स्मिता उदय वाघ, माजी मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते बँकेच्या विविध दालनांचे उद्घाटन होणार आहे. यावेळी आमदार श्री अमोल चिमणराव पाटील, आमदार श्री सत्यजित सुधीर तांबे यांच्या हस्ते विविध सभासद ग्राहक ठेवीदारांचा सन्मान होणार आहे. कार्यक्रमास माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार शिरीष हिरालाल चौधरी, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष विश्वासराव जयदेव ठाकूर, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय झवेरीलाल ब्रह्मेचा, जळगाव जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रहास गुजराथी, सहकार भारतीचे संघटन मंत्री दिलीप रामू पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे, विभागीय सहनिबंधक संभाजी निकम, सहकार भारती प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय बिर्ला, जिल्हा निबंधक गौतम बालसाने, अमळनेर सहाय्यक निबंधक कुणाल सोनार, VM Jagtap आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर समारंभास अमळनेर अर्बन बँकेच्या सभासदांनी, ग्राहक ठेवीदार व हितचिंतक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बँकेचे chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde यांच्यासह संचालक प्रवीण जैन, लक्ष्मण महाजन, भरतकुमार ललवानी, प्रदीप अग्रवाल, दीपक साळी, अभिषेक पाटील, प्रवीण पाटील, पंडित चौधरी, मोहन सातपुते, सौ Vasundhara Landge, doctor Manisha Lathi, advocate Vihar Patil, advocate Vijay Borse, बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांनी केले आहे.